कोल्हापुरातील राजर्षी शाहू गव्हर्मेंट सर्व्हंटस् बँकेच्या वतीनं सत्कार समारंभ घेण्यात आला. त्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना पद्माराजे पारितोषिक, सेवानिवृत्त सभासद सत्कार, ग्राहक मेळावा आणि मोफत आरोग्य शिबिर असे विविध उपक्रम संपन्न झाले. यावेळी प्रसिद्ध वक्ते डॉक्टर संजय कळमकर यांचं व्याख्यान पार पडलं. राजर्षी शाहू गव्हर्मेंट सर्व्हंटस् बँकेच्या वतीनं सत्कार समारंभ घेण्यात आला. आरोग्य सेवा विभागाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, इस्लामपूरचे कार्यकारी अभियंता डी. डी. शिंदे, प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर यांच्या उपस्थितीत सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. गव्हर्नमेंट सर्व्हंट्स बँकेनं 108व्या वर्षात पदार्पण केलंय. शतकोत्तर वाटचाल करणारी राज्यातील पगारदार नोकरांची प्रथम क्रमांकाची आणि Kolhapur जिल्ह्यातील सहकारी क्षेत्रातील दुसऱ्या क्रमांकाची बँक असल्याचं बँकेचे अध्यक्ष मधुकर पाटील यांनी सांगितलं. यानंतर प्रमुख वक्ते डॉक्टर संजय कळमकर यांनी आनंदी आणि सकारात्मक जीवन जगण्याचा मंत्र दिला. कुटुंब ही संस्कारांची पहिली शाळा असून सवयीपेक्षा संस्कार महत्त्वाचे आहेत. प्रत्येक गोष्टीकडं सकारात्मकपणे पहा, मोबाईलचा वापर मर्यादित करा, परस्परांना आनंद देत राहा असा संदेश डॉक्टर कळमकर यांनी दिला. तर मुलांना संवेदनशील आणि संस्कारमय बनवणं ही काळाची गरज असल्याचं सांगून डॉक्टर दिलीप माने यांनी बँकेच्या सलग 13 वर्षाच्या 0% NPA बद्दल संचालकांचं विशेष कौतुक केलं. तर बँकेनं यापुढेही प्रगतीची नवनवीन शिखरं गाठावीत अशी अपेक्षा डी. डी. शिंदे यांनी व्यक्त केली. त्यानंतर विशेष प्रावीण्य मिळवलेले सभासद, शालेय परीक्षांमध्ये विशेष गुणवत्ता मिळवलेल्या सभासदांच्या मुलींना पद्माराजे पारितोषिक देण्यात आलं. 70 विद्यार्थ्यांना रोख बक्षिसं तर 300 सभासदांचा सत्कार करण्यात आला. बँकेमार्फत आयोजित मोफत आरोग्य शिबिराचा 220 सभासदांनी लाभ घेतला. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष अरविंद आयरे, संचालक रवींद्र पंदारे, शशिकांत तिवले, अतुल जाधव, रोहित बांदिवडेकर, विलासराव कुरणे, रमेश घाटगे, सदानंद घाटगे, अजित पाटील, संजय खोत, किशोर पोवार, हेमा पाटील, मनुजा रेणके, प्रकाश पाटील, दीपक पाटील, गणपत भालकर, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे यांच्यासह विविध मान्यवर आणि सभासद उपस्थित होते.